श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जाओ. आज आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये आजचं राशी भविष्य काय असेल. आज वार रविवार, दिनांक 16 नोव्हेंबर 2025. चला तर जाणून घेऊया आजचा तुमचा दिवस कसा असेल. पहिली आहे मेष रास. आज कामात थोडासा स्ट्रेस जाणवेल, पण काम पूर्ण होईल. वरिष्ठांकडून तुम्हाला अप्रिशिएशन नक्कीच मिळेल. पार्टनर सोबत छोटासा वाद होऊ शकतो. तुम्ही शांत राहा, दिवस निघून जाईल. थकवा आणि थोडीशी डोकेदुखी जाणवू शकते. आजचा रंग आहे लाल, शुभ अंक आहे 3. वृषभ रास. नवीन संधी मिळू शकते. इंटरव्ह्यू किंवा प्रोजेक्टमध्ये प्रगती. पार्टनर सोबत क्वालिटी टाइम भेटू शकतो, चांगला जाऊ शकतो. सिंगलला एखादी गुड वाईब्स येणारी भेट होऊ शकते. आजचा दिवस तुमच्यासाठी एकदम तंदुरुस्त आहे. हेल्थ एकदम तंदुरुस्त राहील. पैशाचा अडथळा दूर होईल. शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक 6. मिथुन रास. आजच्या आपल्या दिवसामध्ये मल्टीटास्किंग कामं भरपूर असते, पण जर ते तुम्ही एकदम स्मूथली हँडल केले तर तुम्हाला कामामध्ये नक्कीच यश भेटेल. प्रेमात थोडं कन्फ्युजन राहील, पण तुम्ही जर एकदम तुम्हाला काय होणार आहे, क्लॅरिटी येईल आजच्या याच्यामध्ये. ताणतणाव कमी करण्यासाठी थोडंसं म्युझिक, वॉक करा, छानसं गाणं ऐकायचं आहे. खर्च जास्त कंट्रोल ठेवा. आजचा रंग आहे पिवळा, शुभ अंक 5. कर्क रास. तुमचा आजचा दिवस खूप छान असेल. तुमच्या कल्पना, तुम्ही ज्या पण कल्पना मांडपणा एकदम इम्प्रेस होईल आणि टीम मध्ये तुमचं नाव हे वर येईल. आजचा पार्टनर खूप सपोर्टिव्ह करेल. तुमचा जो पार्टनर आहे तुम्हाला खूप सपोर्ट करेल आजचा दिवस. तुम्हाला पण थोड्याशा पोटाच्या तक्रारी वाढतील, बचत वाढेल. तुमचा आजचा शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक 2.